नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या आपल्या काल आपले निवडणुकीचं जे प्रशिक्षण होतं ते पूर्ण झालेलं आहे. निवडणूक प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जी 20 तारीख होती ती दीक्षा ॲपमधील ब्लेंडेड कोर्ससाठी 20 तारीख शेवटची होती. परंतु निवडणुकीच्या प्रशिक्षणामध्ये बरेचसे निवडणुकीच्या कर्तव्यामध्ये बरेचसे शिक्षक अडकल्यामुळे ही तारीख SCERTने वाढवून दिलेली आहे. आता त्याच्यानंतर जे आपल्याला प्रमाणपत्र आहे किंवा जी PLC होणार आहे तीसुद्धा आता तारीख आपली वाढवून मिळणार आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला अजून कुठलंही पत्र आलेलं नाही, परंतु ही माहिती आपल्याला बघता येते. आता आपल्याला इथे प्रमाणपत्र अजून मिळालेलं नाही. आता माझा मराठीचा कोर्स पूर्ण झाला होता, इथे अजून कुठलंही प्रमाणपत्र मिळालेलं नाही. हे प्रमाणपत्र आणि PLC आपल्याला नंतर मिळणार आहे. आता आपण एक नवीन हे जे आहे तुमचं, समजा इथे डाउनलोड आहे, डाउनलोड बटनामध्ये ही जे आहे, समजा माझा मराठीचा पूर्ण झाला आहे तर हे काढून टाकायचं नाही, डिलीट करायचं नाही. डिलीट केल्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र मिळणार नाही. आता एक दुसरा जे प्रशिक्षण आहे, आता मी इंग्रजीचं प्रशिक्षण जे आहे ते इंग्रजीचं प्रशिक्षणमध्ये क्लिक करतो. इंग्रजीचं प्रशिक्षण आपण चालू करूया. आता इंग्रजीचं प्रशिक्षण चालू करताना इथे बघा, इथे एक महत्त्वाची ही बघा, कोर्स संपण्याची तारीख 30/11/2024, म्हणजे 30 नोव्हेंबर 2024ला कोर्स संपणार आहे. आणि हा कोर्समध्ये आपल्याला सामील होण्यासाठी 28 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. 5 कोर्स आहे, त्या पाच कोर्सपैकी कमीत कमी एक कोर्स तुम्ही पूर्ण करायचा आहे किंवा तुम्ही सगळेही कोर्ससुद्धा पूर्ण करू शकता, नो प्रॉब्लेम. याचे सर्टिफिकेट आपल्याला जे मिळणार आहे त्याची आपली सर्व्हिस बुकमध्ये सुद्धा नोंद होणार आहे. अशा प्रकारे ब्लेंडेड कोर्समध्ये सामील होण्याची शेवटची तारीख 28/11/2024 आहे आणि तो कोर्स पूर्ण करण्याची तारीख 30 नोव्हेंबर 2024 ही अशी असणार आहे. आता 10 दिवस आपल्याला वाढवून मिळालेले आहे. यामधील बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत ते सुटण्याची शक्यता आहे, कारण हे कोर्सचं जे दीक्षा अँप जे आहे ते आता अपडेटसुद्धा झालेलं आहे. तुमच्याकडे अपडेट आले असेल तर अपडेट करून घ्या आणि हा कोर्स पूर्ण करा. कोर्समध्ये सामील होण्यासाठी आपल्याला हे जे कन्सर्न बटन आहे, कन्सेंट द्यायचा असतो. आता मी इंग्रजीच्या विषयासाठी कोर्समध्ये सामील होत आहे. इथे बघा, आता कोर्ससुद्धा माझा सुरू झालेला आहे आणि हा कोर्स मला 30 तारखेपर्यंत पूर्ण करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.